कसं झालं दिनेश डेकोरेशन?
मस्त झालं दादा, एक नंबर जमलं. आता फक्त एक इथे टेबल पाहिजे. रुपेश दादांना मी टेबल आणायला लावतो.
आता जमलं का?
हो, मस्त जमलं आता. आता येईनच आई इतक्यात.
हे असं कसं स्टिकर लावायला लावलं, हॅपी बर्थडे शांताबाई?
सगळेजण गावातले माझ्या आईले शांताबाईच म्हणते ना, म्हणून असं स्टिकर तयार करायला लावलं मी. जा दिनेश, तू तयारी कर तोपर्यंत थांबते आम्ही इथे. तुम्ही करा तयारी, मी दरवाजाजवळ उभा राहतो. जशी आई आली तसं मी सगळ्याला सांगेन.
काकू करणार आहे ना फोन?
समजा फोन नाही लागला म्हणून मी तिथेच उभा राहतो दरवाजाजवळ. भाजीचं तर तूने एकदम कमी घेतलं, फक्त फिरवलंच खूप, इकडचं तिकडे आणि तिकडचं इकडे. आज काय झालं माहीत नाही तुले. ना बरोबर घेतलं. तू इकडे कुठे चालली आज? काय रस्ता भुलली का? तुझं घर तर इकडल्या रस्त्यानं आहे, मी इकडे जातो, तू कुठं इकडे चालली? काय झालं मी तुमच्या घरी आली तर येऊ नका म्हणता का? तसं नाही म्हणत मी, पण तुला वेळ नाही होईन का? पहिलेच तर तू खूप आरामात आरामात भाजीपाला घेतला. तुम्ही म्हणे ना मगाशी चहा घ्या, तर म्हटलं चला आता चहा पिऊ आपण, जाईन मग मी घरी. चाल, नाही तेव्हा मार घाईत राहतं. आज तर खूप फुरसत दिसून राहिली. चंदा कुठं चालली? आपल्याच जवळ येऊन राहिली वाटते. बोल चंदा राणी, कुठं चालली होती तुझी सवारी? तुमच्याच तर घरी येऊ. काहून बोलता बोलता चूप झाली? तुमच्या घरी म्हणता ना? काही नाही, तुम्ही खूप सुंदर दिसून राहिल्या पण आज. गजरा, साडी छान. कुठून आल्या तुम्ही? आमच्या हाती बाजाराचे थैले नाही दिसत का? बाजारातून आलो आम्ही, भाजीपाला घ्यायला गेलतो. तू नव्हती गेली का? नाही, हाय मागच्या हप्त्यातलंच. पाटील काकाच्या घरी दोघंच जण राहते. पाटील काकाजी मग खूप भाजीपाला घेऊन येते, मग राहते तो भाजीपाला, मी घेऊन जातो. आम्ही दोघे जणी मायले की ते दोघं जणं. कधी कधी तिथंच एखाद्याच भाजी जास्त केली का तेच घेऊन येतो. रिस्माचे बाबा येईन ना होळीले? हो येणार आहे ना, होळीले येणार आहे. मग काही जाऊ नको देऊ, दोघीच मायले की राहता. तिकडचं ठेकेदाराचं काम संपलं असेल तर नाही जाणार, नाही तर काम संपायचं असेल तर जाईन. सांगत असेल ना फोन केला तेव्हा? सांगते ना, पण काही एवढं विचारलं नाही मी. चला बा, पाय दुखून राहिले. चाल चंदा, चहा पिऊ. चला म्हणता तर चाल बा, येतो.
जसं काही तुला कधी चाल म्हणतच नाही अशी बोलून राहिली. नाही म्हणता ना? हो, मला एक गोष्ट विचारायची राहिली. तू काल ते पद्मा बोलली का तिच्या गोष्टच काढून ठेवतो तू तिची. पण काही राव, तिला एक मस्त जोड भेटली आता लता. तिची गोष्ट काढण्यातच मजा येते मला. कशा आहे साड्या चंदा, तू गेलती का पाहाले? ते तर सगळ्याच्या पहिले अर्चनाच्या दुकानात येऊन तयार होती. चांगल्या आहे साड्या, मला तर खूप आवडल्या. त्या दुसऱ्यावाल्याही चांगल्या आहेत. शांता काकू सोबत होती ना, तर साड्या काय पाहायच्या आहे, मस्त आहे साड्या. चालत नाही का इथेच उभ्यानं गोष्टी करता, दिवस बडून राहिला. चला ना, तुम्हीच तर उभे आहे. किती अंधार झाला, अंगणातला लाईटीला लावला ह्या पोराईनं. थांब सुनता, इथेच थांब तू, मी लाईट लावतो. बरोबर उभ्या राहा इथेच, मी पटकन बटन दाबून येतो. बापरे, इतकं मोठं सरप्राईज. बापरे दिन्या, तू बी एवढा छुपा रुस्तम निघला. बापा बापा, तूने काहीच समजू नाही दिलं. तुला काय वाटलं का आम्ही विसरलो का? आम्ही तर कालपासून सरप्राईज प्लॅन बनवून राहिलो होतो. याच्यात ह्या सगळ्या जणी पण सामील होत्या का? बापरे, माझ्यासोबत सुनीता आली, मग बया चंदा आली मागून. सुनीता तूही तयार याच्यातच प्लॅनमध्ये होती.
प्लॅन तूच करू शकतं का? आम्ही नाही करू शकत का? हॅपी बर्थडे आई.
सगळ्याले खूप खूप thank you. हे सगळी सजावट कोणी केली रे? केव्हापासून केली? सगळं सांगतो आम्ही तुले, चाल केक कापाले. हा सगळा प्लॅन रुपेश दादा बाबाचा होता. मग आम्ही साक्षीताई अमन दादाले बोलावून आणलं मी न रुपेश दादांना. सगळी सजावट केली, म्हणूनच तर तुले बाजारात पाठवलं होतं आम्ही. सुनीता काकून बाजारात इतक्या वेळ म्हणून टाइमपास केला. बाप रे बाप, खूप खुश झाली मी खूप. मी म्हणून राहिली का सकाळीपासून मला कोणाचा फोन नाही, काही नाही. बापरे, यात सगळ्याचा प्लॅन होता वाटते, म्हणूनच मला कोणाचा फोन नाही आला. सुनीतानं तर सकाळी फोन केला ना, म्हणते बाजारात चालासाठी फोन केला. बापरे बाप. चल लवकर केक कापू, खाण्यासाठी तर जीव तरसून गेला. चल.
Happy birthday Shanta काकू. Thank you Chanda. खूप खूप आभारी आहे मी तुमची सगळ्यांची. सगळ्या मिळून माझा एवढा चांगला वाढदिवस तुम्ही साजरा केला आणि मला न समजता, याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद झाला शांता काकू. आता सगळ्याला केक चारा. हो चारतो ना, सगळ्यालाच केक चारतो मी. नाश्ता केक पोट भरून गेला आता. नाश्त्याची कोण केली होती रे व्यवस्था? नाश्ता पहिलेच आणून ठेवला होता का?
आई जशी बाजारात गेली तसाच आम्ही काकूच्या घरी नाश्ता आणून ठेवला होता, म्हणून तो घरी घेऊन आलो होतो, किचनमध्ये ठेवून दिला होता आम्ही.
बापरे, नाश्ता गिस्ता केव्हा आणून ठेवला काहीच भनक नाही लागली. केक बी मस्त होता. दिण्याची पसंत असेल केक. केकची पसंत नाही नाही वे. ह्या फ्लेवरचा केक माझ्या आईला खूप आवडते. मला माहीत होतं की तिला स्ट्रॉबेरीचा केक आवडते, म्हणून मी ह्या बोलावला होता. आम्हाला ते माहीत नव्हतं रे त्या आईला ह्या केक आवडते म्हणून. मी एक वेळा असंच म्हटलं होतं, त्याच्या लक्षात आहे वाटते.
शांता काकू, आमच्याकडून हे छोटंसं गिफ्ट घ्या.
पुन्हा सांगितलं हे आणायचं, गिफ्टची काही गरज नाही आहे, मी नाही घेत. मी सगळेजण आले हेच तर खूप झालं, मला नाही पाहिजे गिफ्ट. नाही काकू, आमच्याकडून हे घ्यास लागेल तुम्हाला, छोटंसं गिफ्ट आहे, घ्या. तुम्ही माझ्यासाठी एवढं मोठं केलं, एवढा मोठा टाईम दिला तुम्ही सगळी सजावटीले, हेच तर खूप झालं. मला नव्हतं पाहिजे हे गिफ्ट. गिफ्ट एक मुलगी आईला गिफ्ट देऊ शकते ना, तसंच समजा. तू तर मला इमोशनलच केलं. मुलगी मला मुलगीच नव्हती, खूप चांगलं वाटलं तू म्हटलं मला आता मुलीसारखी. मला आजपासून काकू नाही म्हणायचं, आईच म्हणायचं. ठीक आहे काकू, नाही नाही आई. पण आणला एक गिफ्ट रुपेश दादाने. मी कायचं गिफ्ट आहे रे, काय आणलं तुनं? होतो नंतर मग. आम्ही नाही आणलं बा गिफ्ट. धावपळीत दिन्यानं आम्हाला मगाशीच सांगितलं तर काही समजलंच नाही. वा शांता काकू, आम्ही काहीच नाही आणलं. ते मला काहीच नाही पाहिजे, तुम्ही आल्यानं तेच खूप छान वाटून राहिलं. एवढं मोठं सरप्राईज मी तर आयुष्यात कधी भेटलं नव्हतं. किती चांगलं वाटून राहिलं. वाटलिंग काकू, तुम्ही केला नाश्ता? काकासाठी घेऊन जा. काका नाही खात, मी खाल्ला ना. काका संध्याकाळी थोडंसं हलकं फुलकंच जेवते. चंदा ग्रीष्मासाठी घेऊन जा, पद्मा तू बी घेऊन जा. येतो बाई मग आता. आता झाली सकाळपासूनची धावपळ, मी वाढदिवसासाठी तर आली, नाही तर मी उद्या येणार होती. मला याचा फोन आला रुपेशचा, काकू तुम्ही येऊन जा म्हणून, म्हणून मी लवकर आली. खूप चांगलं केलं तुनं, म्हणूनच मला थोडंसंही शक नाही होऊ दिला.
येतो काकू मग आम्ही.
एक वेळा आणखीन thank you Sakshi Aman. चल चंदा, आपणही जाऊ. चला आज.
तुम्ही बी तिघांनी मला काहीच समजून नाही दिलं.
आम्हाला माहिती आहे, काल तू जेवण वाढलं तेव्हा कशी उदास, कशी म्हणे उद्या खास दिवस आहे. आम्हाला सगळं समजलं होतं, पण आम्ही तुझी मजाक घेत होतो.
पण मा बहिणीचाही फोन नाही आला ना तिचा, तिला काय माहीत होतं, ते तर आली नाही.
ती सामील आहे, तिला म्हटलं तू बी संध्याकाळी फोन करजो, आता येईन तिचा.
बाप रे बाप, संगीताही होती काय प्लॅनमध्ये सामील? ती म्हणून राहिली नाही तुम्हाला आठवण कोणाले. ते एक तर संगीता तर करतेच बा फोन. मागच्या वर्षी मा वाढदिवसाले रुपया होताच नाही, ह्या वर्षी रुपया बी आहे. माझा वाढदिवस तुम्ही कधीच नाही केला, लहानपणी बी कधी नाही झाला. तुमची तिघांची बी खूप खूप आभारी आहे मी.
तू आमच्या तिघासाठी काय काय करते दिवसभर, हे आवडन का त्याला, ते आवडन का, हे खाल्लं पाहिजे, एवढं करतं, तर आम्ही एक एवढं केलं तर काय खूप झालं का?
सगळे काकू काका मित्र मंडळी सगळ्यांना आमचा प्लॅन आवडला का? माझ्या आईला दिलेला सरप्राईज आवडला असल्यास प्लीज कमेंट करून सांगा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज.